नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आई हेच दैवत. आई थोर तुझे उपकार, आईच्या ममतेला तोड नाही. उगीच नाही म्हणत, आई खरंच ममता आणि वात्सल्याची मूर्ती आहे. याचंच उदाहरण म्हणजे माया. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेली, आईबापाची लाडाची लेक, दादा बहिणीची लाडूबाई. बी एपर्यंत शिक्षण पूर्ण झाल्यानंतर माया एकोणीस वर्षाची असताना एक स्थळ चालून आलं. मुलगा बँकेत कामाला होता. घरचं पण चांगलं होतं. लग्न झालं, छान संसार सुरळीत सुरू झाला. मायाच्या घरचे सगळेच खूप छान होतं. बघता बघता लग्नाला दोन वर्ष झाली. संसाराच्या वेलीवर छान गोंडस बाळ जन्माला आलं. बाळ जेमतेम चार ते पाच महिन्याचं असेल. हे महिन्यात मायाच्या घरचे, माहेरचे, सासरचे सगळे फॅमिली ट्रिपसाठी सिमल्याला गेली होती. सगळे खूप आनंदात मजा करून जायच्या वाटेवर होते. पण अचानक दैववती फिरली. त्यांच्या गाडीला मोठा अपघात झाला. गाडी खोल दरीत कोसळली. अपघात एवढा भीषण होता की त्या अपघातात सगळेच्या सगळे जागीच ठार झाले. पण माया आणि तिचं बाळ मात्र बचावलं होतं. बचाव कार्यात माया आणि तिच्या बाळाला बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. काही दिवसातच त्यांना घरी सोडण्यात आले. माया बाळाला घेऊन घरी आली खरी, पण घडलेला प्रसंग एवढा भयानक होता की ते आठवून सतत तोच तोच विचार करून ती पूर्णपणे भान हरपून गेली. तिचं मानसिक संतुलन ढासळलं. वेड्यासारखे बाळाला घेऊन सैरभैर धावत सुटली. कुठं जातोय, काय करतोय, कशाचाच भान नव्हता तिला. आधार देणारं कुणीच उरलं नव्हतं. बाळाला घेऊन फक्त फिरत होती. पण एवढं सैरभैर होऊन देखील तिच्यातील आई मात्र जागी होती. जरी वेड्यासारखी फिरत होती, मानसिकदृष्ट्या बिघडली होती, तरी बाळाची मात्र काळजी घेत होती. ती बाळाच्या आसपास कुणालाही भटकू देत नव्हती. काळजीपूर्वक बाळाकडे लक्ष द्यायची. अंगावर फाटके कपडे, विस्कटलेले केस, कुठेतरी झाडाखाली निवांत बसून राहायची. कुणी काय दिलं तर खायची. या वेडापणातच बघता बघता बाळ चालू बोलू लागला. पाच सहा वर्ष वयाचा झाला. बाळ पण इतका समजूतदार होता की जेव्हापासून त्याला समजले की तो आपल्या आईची काळजी घेऊ लागला. दोघं एकमेकांना सांभाळत एकमेकांच्यासाठी जगू लागले. आता या दोघांना आसपासचे अनेक लोक ओळखू लागले होते. एका संघटनेच्या माध्यमातून या दोघा मायलेकांना हक्काचा निवारा मिळवून दिला आणि त्यांचे जीवन बऱ्यापैकी समाधानी राहावं यासाठी प्रयत्न करण्यात आले. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.